आमुचे पुत्र पाडिले जाण सोये संपादी रावण हो श्रेष्ठ मरण संग्रामे.
हा प्रधान लोक असे म्हणत आहेत, आमच्या आमच्या बलवान वीराला धरणीला पाडलेला आहे, ह्या गोष्टीचं फार आम्हाला मोठं दुःख झालेलं आहे, असं या ठिकाणी ते प्रधान बोलत आहेत.
आख्या पुत्र पाडिला रणे शंख करी दाई वदने बोला सारिका नाही करणे निंदा अभिमानी रावण.
हा आख्या कुमार धरणीला पडलेला आहे. आख्या कुमार काही साधा सुद्धा नव्हता आणि ते धरणीला पडल्यानंतर रावणाची काय अवस्था झाली. हा रावण धरणीला गडबडा लोळू लागलेला आहे, दही तोंडाने आपला शंका करीत आहे. अशी रावणाची या ठिकाणी अवस्था चालू आहे बर का.
सैन्य धाडिले कोट्यान कोटी ते मारिले पुच्छासाठी वाने पुरविले पाठी रावण पोटी दुःख दुःख.
हा रावणानं असे सैन्य किती कोट्यान कोटी युद्धासाठी पाठवलेला आहेत आणि त्या ठिकाणी त्या पाठवलेल्या सैन्याला घायाळ केलेला आहे. असा रावण पुन्हा पुन्हा सभेमध्ये आपल्या शब्दाच्या मुखावाट पुन्हा पुन्हा सांगत आहे बर का.
अभिलाषिता शिवाची कांता उमा मागितली भोगार्थ ते पाप बैसले माझ्या माता रुद्र तत्वता स्वबला.
हा पूर्वी काय घडलेले म्हणतात, शिवाची कांतामजी ती आणलेली होती, ह्याचा मला पाप माझ्या डोक्यावर झालेला आहे, त्या पापाची फेड मला आता या ठिकाणी फेडायची आलेली आहे. असा रावण पुन्हा पुन्हा सभेमध्ये बसून आपल्या स्वतःच्या जीवाला पश्चाताप करीत आहे बर का.
उमा ते तव जगत जननी विशेष माझी गुरु पत्नी ते मे अभिलषिता नैने रुद्र सोब सोय आला.
उमा म्हणजे हे कांता पार्वती ही फार चांगली होती आणि त्या कांतेचा विटंबना झाली, त्याबद्दल मला फेडायची वेळ आलेली आहे. रावण सुधीवर राहिलेला नाही, रावणाला पाठीमाग घडलेला स्वतःच्या हातानं केलेलं ह्याचा आठवण पुन्हा पुन्हा येऊ लागलेली आहे. असा रावण पुन्हा पुन्हा आपल्या जीवाला पश्चाताप करीत आहे बरं का.
आख्यासी शय झाला सत्य सोय रुद्र शोभला राक्षसाशी शय आला तो म्या केला महादोष.
जाग्यावर
आख्यासी शय झाला सत्य सोय रुद्र शोभला राक्षसाशी शय आला तो म्या केला महादोष.
हा हे आखिया कुमार आहे, ह्याचा पुन्हा पुन्हा गुणगान चालू आहे गायाला, पुन्हा पुन्हा त्याची गणना करतात. असं रावण पुन्हा पुन्हा आपलं वाहन जागेवर आणतोय, पुन्हा आणखी वाहनातून जातोय. असं रावणाचं या ठिकाणी कथा चालू आहे बरं का.
हात व नव्हे गाव वानर हो शोभून आला काळाग्नी रुद्र रुद्र कायसा राक्षसाचा भार हो सर्व सवार येथे आला.
आहे काळ नव असा काळ घडून आलेला आहे. आपल्याला हनुमानजीचं रूप आहे, पण आपल्याला असं वाटतंय आपल्या पाठीमाग आपल्यावर आता काळानं झडप घातलेली आहे. असा रावण पुन्हा पुन्हा आपल्या पश्चाताप करून घेत आहे, आपल्या जीवाला कमी समजित आहे बरं का.
जो जो दाढीला अशोकवणी तो तो पडिला काळाचे वदनी. आता दाढीता न वचे कोणी रावण म्हणे विचारे.
रावण काय म्हणत आहे, आपल्याकडे रावण एका चढी एक पराक्रमी वीर आहे, ज्याला पाठवावा तो धरणीला पडत आहे. या मारुती पाठवावा, त्यांच्याकडे पुष्कळचे वीर आहेत, त्यांना ह्याची आठवण पुन्हा पुन्हा होऊ लागलेली आहे बरं का.
आक्याच्या कैवरासे धाडीता नय आणि काशी मीच जाईना संग्रामासे कास सरीसे त्याने केले.
हा रावण काय म्हणत आहे, ह्या आखिया कुमाराला पाडलेला आहे, त्याचा कैवार घेण्यासाठी मला आता कुणाला पाठवायचं नाही, आता बास झालं, आता मला स्वतःला जायचंय, असा रावण स्वतःला म्हणू लागलाय बर का.
म्या वानर मारिल्या पाटी लंका निर्मुक्त संकटी वानरे मज सरीसे ते
पुन्हा पुन्हा
म्या वानर मारिल्या पाटी लंका निर्मुक्त संकटी वानरे मज मारिले पाटी सीता गोरटी निर्मुक्त.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, गोपाळ बाबा महाराज की जय.
जय.
चला लिंक सुटली, बस 5 आले देवानं दिले तरी बस. चला या.